हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज आहे हरियाणामध्ये हरियाणामध्ये श्रावण महिना चालू झालेला आहे, पंधरा दिवस झालं आणि आज आहे शिवरात्री. हम्म. तर आज शिवरात्रीचं मस्तपैकी मी आहे ना खिचडी बनवायला लागली बरं का. तर खिचडी तुम्हाला कशी आहे ना ती मी तुम्हाला दाखवते आता. खिचडी तर सगळीच मा- सगळ्यांना माहिती आहे, पण एक आहेत आमच्या स्पेशल, त्या काय म्हणतात लक्ष्मीताई, हा त्यांचं होतं ताई रेसिपी टाक, ताई रेसिपी टाकता. आता मी रेसिपी टाकायला लागली तर लक्ष्मीताई बघा. हा चला आता लय उशीर झालाय, तर आता दाखवते मी तुम्हाला थोडक्यात थोडकी रेसिपी खिचडीची. तर चला ह्या का मस्तपैकी कढई ठेवलेली आहे. हम्म तूप घेतलेलं आहे, तुपात बनवणार आहे. हम्म आणि शेंगदाण्याचं कूट आहे इथं, इथं हिरवी मिरची आहे, इथं बटाटे आहेत आणि इथं साबू आहे, है ना. तर चला मग आता खिचडीला सुरुवात. तर चला ह्या का तूप टाकून घेतलेलं आहे बरं का, तूप टाकलंय. हा कमी पडलं तर अजून वरनं टाकून घेऊ आपण, हे काय इथंच आहे. हो का. आता तूप टाकले, आता मी टाकते हिरवी मिरच्या. तर चला ह्या का मस्तपैकी हिरवी मिरची टाकून घेतली बरं का. आता ह्याला चांगलं फ्राय करून घेते, चांगली फ्राय करून घ्यायच्या हिरवी मिरची. बघा लय तिखट खाते मी, झणझणीत पाहिजेनच. हम्म. तर चला आता शेंगदाण्याचं कूट. तर चला बघा असं मस्तपैकी शेंगदाणे, तूप आणि हिरवी मिरची बरं का असं टाकून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे बटाटा. चला हो का आता बटाटा टाकून घेतलाय बरं का मी. हम्म. आणि आता बटाट्यामध्ये टाकणार आहे मस्तपैकी मीठ. हम्म मीठ टाकून घेतले आता. आता ह्याला चांगलं फ्राय करून घेते आम्ही. तर चला हे बघा असा मस्तपैकी बटाटा आपला तयार झालेला आहे. आता आहे ना ह्यात टाकते मी मस्तपैकी है ना. आता टाकते मी साबू. तर शिवरात्रीचा उपवास आहे बरं का. तर आजची आपली रेसिपी आहे खिचडी. तर आता ह्याला मस्तपैकी कमी आचवर छान फ्राय करून घ्यायची. तर चला ह्या असं मस्तपैकी खिचडी आपली अगदी छानपैकी बघा कशी झाली खिचडी, कशी झाली खिचडी बघा. तर आपली तयार आहे खिचडी. आता मी मंदिरात ठेवते आणि रोहनला पण देते. हा चला गॅसच बंद करते आता. बघा अजून एकदा दाखवते आता. हा.
हाय, छान वाटते ना? हम्म. तर चला आता गॅस केला बंद. चला ह्या का मंदिरात पण ठेवलेलं आहे बरं का, ज्योतबत्ती पण झाली, केळं पण ठेवलेलं आहे, खिचडी पण ठेवलेली आहे. तर चला ह्या का मस्तपैकी मंदिरामध्ये ह्या का इथं केळं पण ठेवलेलं आहे आणि इथं खिचडी पण आहे. तर मंदिराचं झालंय. आणि ह्या का रोहनला सुद्धा दिलंय बघा वाढून. हा खिचडी झाली आपली हो का, अगदी तयार केलेली खिचडी छानपैकी. आणि ह्या का हे आहे खिचडीचा ताट. तर या सगळ्यांनी मस्तपैकी खिचडी खायला. कसं वाटलं रोहन? हा का, हा का रोहन, हाय का?
आहे. या या फराळाचा खायला सगळं.
सांग की सगळ्यांना या. तर या तुम्ही सुद्धा फराळाचं करायला. कसं वाटलं ते पण सांगा बरं का. आता मी बनवलंय तर खरं. वा, लय गरम होतं इथं. मंदिरात पण ठेवलं हा, आणि खिचडी झाली. आणि आता रोहनला वाढून पण दिलंय. आता मी राहिली तर आता मी पण तिकडे पंख्याखाली जाणार आहे मस्तपैकी जेवायला. आणि तुम्ही सुद्धा या जेवाय म्हणजे फराळाचं करायला. हा, तर श्रावण महिन्यातला इकडं आज शिवरात्री आहे. हा, श्रावण महिन्यातली शिवरात्री इकडं. तर आपल्या तिकडं अजून श्रावण महिना काय चालू नाही झाला आणि इकडं चालू झालाय. हम्म तर सगळ्यांसाठीच सांगते मी, लक्ष्मीताईसाठी तर सांगितलंच आहे हा, पण आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीसाठी सांगते.